काय झालं, का बरं रुसलं तू?
मला जेवण झालं की बाय करायची खाली.
आता आता ऊन आहे बघ, ऊन आहे आता. आपण ना संध्याकाळी घेऊ खाली.
मी गेलो होतो खाली आता.
मग ऊन लागन ना.
ऊन नाही लागलं होतं मला.
लागतं. आपण काय करू आता? आता जेवण करू.
जेवण झालं की जायचं बाय खाली.
नाही, जेवण झाले की गाई करायची, झोपायचे ना आपला थोडा वेळ.
नाही, जेवण झालं की.
नाही, खूप दुपार झाली बघ, 2 वाजले. ठीक आहे, मी संध्याकाळी देतो तुला. संध्याकाळी कटिंग करायची ना? नाही का बरं?
मला जेवण झालं की बाय घ्यायची खाली.
ठीक आहे. उठून दाखव बरं तुझी कटिंग कशी आहे, दाखव, उठून दाखव मला. दाखवून किती आली तुझी कटिंग, कशी करायची तुला कटिंग?
काय?
कशी करायची कटिंग?
इथं.
पुढून पण बारीक करायची का?
नाही.
मग?
इथं मागून इथून.
पूर्ण करू ना आपण, टक्कल करून माझ्यासारखं.
नाही.
का बरं?
नाही करायचं.
मग दाखव मला, दाखव, पूर्ण दाखव मग कसं करायचं आहे. मी व्हिडिओ काढतोय तुझा, आपण यूट्यूबला टाकणार आहे ना तुझा व्हिडिओ.
नाही टाकायचं.
माऊलीन ते बघल मग तुझा व्हिडिओ. उठ लवकर, उठ उठ, सांग तू माऊलीला कशी करायची तुला कटिंग. माऊली कसं कटिंग करतो?
मागून नाही करत तो.
मग?
इथून. इथून, इथून.
इथून आणि इथून. Okay okay.
असं करायचं.
का वाढू द्यायची केस?
नाही.
वाढू दे ना बरं.